prayagraj मधील महाकुंभ मेळ्यानं सगळ्या जगाचे डोळे दिपवलेत. संत महंत नागासाधूंसह जगभरातील भाविकांच्या सहभागानं गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या त्रिवेणी संगम अगदी फुलून गेलाय. या सगळ्या गर्दीमध्येही एक चेहरा सध्या सर्वात उठून दिसतोय. तो चेहरा आहे एका साध्वीच्या वेशातील तरुणीचा. तेजस्वी चर्या, काळेभोर डोळे, गालावर मोहक हास्य आणि सौंदर्याचं मूर्तिमंत आविष्कार असलेली ही साध्वी मोठ्या उत्साहानं कुंभमेळ्यात सहभागी झाली. गळ्यात रुद्राक्षाच्या तसेच फुलांच्या माळा, केसांच्या लांबसडक जटा आणि कपाळावरील भस्म अशा विरक्त रंगामध्ये तिचं सौंदर्य अधिकच खुललेलं पाहायला मिळतंय. खरं तर मॉडेलिंगच्या जगातलं ग्लॅमर तिनं भरपूर अनुभवलंय, प्रसिद्धी मिळवले, पण हा भपका बाजूला सारून ती अध्यात्माच्या मार्गाला लागली. तिचा हा प्रवास कसा झाला, अध्यात्माकडं ती कशी आकर्षित झाली, तिचं पुढचं लक्ष काय, यासह अन्य मुद्द्याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. उत्तर प्रदेशातील prayagrajमध्ये महाकुंभमेळा भरलाय. आत्तापर्यंत 4 ते 5 कोटी भाविकांनी त्रिवेणी संगमावर अमृतस्नान केले. मात्र या उत्साहात सर्वाधिक चर्चा होते ती harsha richhariya या 31 वर्षीय तरुणीची. हर्षा ही मूळची मध्य प्रदेशमधल्या भोपाळची, मात्र ती आणि तिचं कुटुंब सध्या उत्तराखंडमध्ये स्थायिक आहे. हर्षाचं शिक्षण MBA पर्यंत झालं असून डेहराडूनमधून तिने ही पदवी मिळवली. हर्षाचं व्यक्तिमत्व आकर्षक, त्यात तिला निसर्गदत्त सौंदर्याचं वरदान लाभलेलं. त्यामुळे मॉडेलिंगमध्ये ती कशी वळली हे तिचं तिला कळलंच नाही. अल्पावधीतच या क्षेत्रात तिनं स्वतःचं स्थान निर्माण केलं. मॉडेल म्हणून ती बघता बघता प्रसिद्ध झाली. त्याचबरोबर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणूनही तिनं नाव कमावलं. तसं मॉडेलिंगचं जग झगमगाटाचं, या ग्लॅमरमध्ये भले भले डुबून जातात, परंतु हर्षाची पावलं वळली ती कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारायला. याला कारण ठरलं तो तिनं स्वीकारलेला अध्यात्म मार्ग. हर्षाचा कल लहानपणापासूनच धर्म अध्यात्माकडे होता. मागच्या काही वर्षापासून खरं तर ती शांततेच्या शोधात होती. रोजच्या धकाधकीच्या जीवनात तिला शांतता, समाधान मिळत नव्हतं. 3 वर्षापूर्वी केदारनाथ यात्रेच्या दरम्यान तिला जगण्यातील परिवर्तनाचा साक्षात्कार झाला. त्यानंतर तिने ऋषिकेशमध्ये काही काळ व्यतीत केला. NGOच्या माध्यमातून काही सामाजिक कामेही केली. साधारण 2 वर्षापूर्वी ती MahamandaleshwarSwami KailashanandaGiriMaharaj यांना भेटली आणि तिचं जीवनच पलटलं. महाराजांनी आपलं कर्म सांभाळून भक्ती कर असा उपदेश केला. मग तिनं त्यांचं शिष्यत्व पत्करलं. हळूहळू जीवनाचा अर्थ हर्षाला उमगू लागला. तिचा दृष्टिकोन बदलला. आध्यात्मिक शक्ती काय असते याचं दर्शन तिला घडलं. मागच्या काही दिवसात मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर तिला जी शांती मिळाली ती यापूर्वी कधीच मिळाली नसल्याचं ती सांगते.
मी कोणतीही दीक्षा घेतलेली नाही, त्यामुळे मला साध्वी म्हणणं योग्य ठरणार नाही, असंही harsha richhariya प्रांजळपणे नमूद करते. अर्थात ती साध्वी बनली नसली तर साध्वीच्या दिशेने तिचा प्रवास सुरू झालाय हे मनावर ठसतं. सकाळी लवकर उठणे, ध्यानधारणा करणे, त्यानंतर मॉर्निंग वॉक, योग साधना, वाचन अशी तिची दिनचर्या आहे. तिला स्वतःला जेवण बनवायला खूप आवडतं. याशिवाय पूजाविधी आणि कीर्तन, प्रवचन कार्यक्रमातही हर्षा सहभागी होते. सध्या सगळीकडे तिच्या सौंदर्याची चर्चा असली तरी भक्ती इतकं सुंदर दुसरं काय आहे असा सवाल ती करते. हर्षाच्या या साधेपणानं सर्वांची मनं जिंकली आहेत. तिची ही सौंदर्याची व्याख्या तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.